Lagnanantar hoilach prem मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार की रम्या आणि वसुंधरा इथं बोलत असतात. तर वसुंधरा रम्याला म्हणते की उद्या जर त्या नंदिनीनं पुरावा नाही आणला तर उद्या ती नंदिनी घराबाहेर असणार आणि मी तिला घराबाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. तर दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळणार की जीवा जे आहे नंदिनीला म्हणतो की तू 24 तास असा कोणता पुरावा आणसान आणि कोणत्या पुराव्यानं तू सत्य करून दाखवणार, हे पाहणंसुद्धा खूपच रंजक ठरणार आहे की नंदिनी आता कुठून पुरावा आणणार आहे 24 तासाचा. तर दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळणार की आता काव्या आणि पार्थ जे आहे एका गावात अडकलेले असतात आणि त्या गावातील एका जोडप्याला जे आहे त्यांच्यावर संशय होतो की हे दोघं नेमके नवरा बायको आहेत की नाही. त्यानंतर ते जे आहे म्हणते की तुम्ही नवरा बायको आहात की नाही हे सिद्ध करण्यासाठी तुम्ही एकामेकांना घास भरवा. त्यानंतर असं म्हटल्यानंतर जीवाला पार्थला फारच आनंद होतो. त्यानंतर जे आहे इथं काव्याला फार मोठा धक्का बसतो. आता काय होणार, दोघं एकमेकांना घास भरवणार की नाही हे पाहणं खूप रंजक ठरणार. त्या गावात त्यांचं काय होणार हे सुद्धा पाहणं खूप रंजक ठरणार. आता नंदिनी जे आहे खरंच पुरावा आणू शकणार की नाही हे सुद्धा पाहणं खूपच रंजक ठरणार. धन्यवाद.